राष्ट्रवादी काँग्रेसची महाराष्ट्रवादी हेल्पलाईन आता ग्रामीण भागातील महिलांसाठी नवसंजीवनी ठरत आहे.
आम्हाला दादांनी जो हे हेल्पलाईन नंबर दिला होता त्याची आम्हाला खूप मदत झाली.
दादांनी जो मदत नंबर जो होता ते पाहिला, त्याच्या म- खूप अडचणी सॉल्व्ह झाल्या.
लाडकी बहीण योजनेचे पोस्टर पाहिले मी, त्यातून कागदपत्र कुठले लागतात कुठले काही नाही ते पाहिले, घरी येऊन शोधले, त्यात काही कागदपत्र नव्हते, मला त्याला अडचणी आल्या.
माय माऊली आता स्मार्ट होत आहे. घरी बसून योजनांची माहिती घेऊन आपल्या समस्या सोडवत आहे.
हेल्पलाईनचा नंबर दिला आणि त्यांनी आपल्याला आम्हाला सांगितलं की तुम्ही घाबरू नका, सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत, आधार कार्ड्स, रेशन कार्डचे झेरॉक्स, परत बँक पोस्टचे झेरॉक्स, मतदान कार्ड, एवढे आम्हाला आणायला सांगितले. आम्ही ते भरून त्या दादांच्या ह्याने आम्हाला ते काम पूर्ण झाले आणि
त्याबद्दल दादांचा खूप खूप धन्यवाद.
त्याच्यामुळे आम्ही दादांचे खूप खूप आभार मानतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महाराष्ट्रवादी हेल्पलाईन आता तुमच्या सेवेत, तुमच्या सोबत.